नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत असे मसाले शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत. जसे की आपण बाहेरून विकतचे शेंगदाणे आणतो ना मसाले शेंगदाणे, सेम तसाच, तेही घरच्या घरी आणि तेही आपल्या घरातल्या रेग्युलर साहित्यापासून. त्यासाठी ना मी ते शेंगदाणे घेतलेले आहे, हळद घेतलेला आहे, जिरे पावडर घेतलेला आहे, लाल तिखट आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. सगळ्यात आधी ना एका बाउलमध्ये ना शेंगदाणे काढून घ्यायचे. त्यामध्ये ना मी इथे हळद आणि जिरा पावडर मिक्स करून घेते, लाल तिखट मिक्स करून घ्यायचे आणि हे सर्व मसाले आधी व्यवस्थित आपल्याला शेंगदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि मी इथे एक चमचा तांदळाचं पीठ यूज करते आणि बेसन पीठ, त्यामधलं ना बेसन पिठातलं मी एक चमचा पीठ काढून ठेवते, जेव्हा गरज लागेल तेव्हा यूज करून घेता येतील. आणि इथे मी वरून चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी ॲड करून फक्त बेसनना आपल्याला शेंगदाण्यांना कोटिंग करून घ्यायचं आहे. असं पूर्ण पातळ अशी बॅटर तयार करायची नाही आहे, फक्त शेंगदाण्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी ॲड करायचं आणि शिंपडून घ्यायचं आणि राहिलेलं जे बेसन पीठ होतं तेही मी त्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने हे शेंगदाणे बेसन पिठाने कोटिंग झालेले आहेत. जर आपण पूर्ण पातळ बॅटर केलं ना मग शेंगदाणे आतमध्ये कच्चे राहतात आणि तळले जाणार नाही आणि कुरकुरीतसुद्धा होणार नाहीत. तर इकडे बघू शकता तुम्ही तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर इथे मी एक शेंगदाणा सोडून बघते तेलामध्ये, तर इथे बघू शकता तेल छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता बाकीचे शेंगदाणेसुद्धा तळण्यासाठी सोडून द्यायचे आहेत आणि गॅसचं स्पीड आपल्याला मोठंच ठेवायचं आहे. अशा पद्धतीने मी एक एक शेंगदाणे सोडून दिलेले आहेत आणि चमच्याने फिरून घ्यायचे आणि मी इथे गॅसचं स्पीड कमी केलेलं आहे. अशा पद्धतीने इथे बघू शकता तुम्ही शेंगदाणे ना मस्त असे बेसनना शेंगदाण्यांना छान कोट झालेला आहे, बघू शकता तुम्ही. जर आपण शेंगदाणे ना पूर्ण असं बेसन पिठाचं बॅटर जर तयार केलं ना मग ते शेंगदाणे आतमध्ये पूर्ण भिजले जातील, मग कच्चे कच्चे राहतात, मग कचकच लागते शेंगदाणे, पूर्ण असे कुरकुरीत असे तळलेले शेंगदाण्यासारखं नाही लागणार, म्हणून असं फक्त आपल्याला कोट करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने ते एक बॅच तयार झालेली आहे शेंगदाण्याची तळून. तर इथे दुसरी बॅचसुद्धा मी तेलामध्ये सोडून दिलेलं आहे तळण्यासाठी. तर इथे बघू शकता तुम्ही. आणि शेंगदाणे तळताना ना खूप छान मसाल्याचा वास येतो खमंग असा. तर हे शेंगदाणे तुम्ही चहासोबत किंवा असंच टाइमपास म्हणून तुम्ही इतर वेळेससुद्धा खाऊ शकता. तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने सर्व शेंगदाणे तळून झालेले आहेत. तर त्याला आता मसाला लावून घेऊयात आपण. तर इथं मी वरून ना आणि खूप खूप कुरकुरीत असे हे शेंगदाणे बनवून तयार झालेले. तर वरून मी इथे एक अर्धा चमचा मीठ यूज केलेला आहे, लाल तिखट आणि चाट मसाला. तर हे जे मसाले आहेत ना, चाट मसाला आणि लाल तिखट, जर तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे सर्व मसाले ना मी अंदाजाने यूज केलेले आहेत. जर तुम्हाला जास्तीचे शेंगदाणे तळून घ्यायचे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर अशा पद्धतीने आपले हे मसाले शेंगदाणे बनवून तयार झालेले आहेत, एकदम कुरकुरीत असे बघू शकता तुम्ही. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.